उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. मी सर्वांना विनंती करतो, आपण सर्वजण समोर यावं आणि या वास्तूचा उद्घाटन सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नावं घेतलेली आहेत त्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
या वास्तूची उभारणी केली गेली. अनेकांच्या देणगीतून मोठ्या कर्तृत्वातून हा संकल्प या ठिकाणी पार पडला गेलेला आहे आणि आज या वास्तूचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. सर्वांचे या ठिकाणी मनापासून मी
बेळगाव यांच्या शुभ हस्ते आजच्या या नियोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्योतिबा मारुती बडसकर, या संस्थेचे चेअरमन यांचं स्वागत आहे. आपल्या सर्व संस्थेच्या किंवा डायरेक्टरच्या पाठीशी उपस्थित असणारे असे राजेंद्र अंकलगी सर, कार्यक्रमाचे आज उद्घाटक आपल्या कुद्रेमानी गावातील एक समाजसेवक, भाग्यलक्ष्मी सोसायटीचे माजी अध्यक्ष, विद्यमान सदस्य.
तेव्हा तिथे एक सेक्रेटरी कोण होते माडीवर, त्याला गुरव साहेब होता आणि MD Patil कोण तो, हां, ते सगळं होतं. पण तो बी सोसायटीबद्दल त्यांनी लई काळजीपूर्वक काम करत होता. बहुतेक त्यांनीच तेव्हा हे जागा घेतलं असणार, नंतर इमारत तुम्ही बांधला, मला असं वाटतंय. हां, म्हणून हे बॉडी लई चांगलं काम करायले. तेव्हा फक्त 15 लाख होतं तुमचं पत, आता 1 कोटी झाले. बेळगाव तालुक्यामध्ये मी 2015ला आला तेव्हा फक्त 9 कोटी होता, आता 100 कोटी आम्ही शेतकऱ्यांच्या कर्ज दिलेले आहे. आता बी हे काम लई चांगलं करायले. माझा सपोर्ट ह्या सोसायटीबद्दल माझा सपोर्ट कायमचा आहे. बाकीच्या राजकारण, तुमचं गावचं राजकारणमध्ये मी काय घुसत नाही. काय करता तुम्ही करा. कोण MES करणार आहे MES करा, भाजप करणार भाजप करा, काँग्रेस करणार काँग्रेस करा, मला काही संबंध नाही. हे सोसायटीबद्दल आमच्या बाजूला तुम्ही काम करा म्हणून मला विनंती करतो. आणि सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही कर्ज द्या. हो, भाजप करतात त्यांना द्यायचे नाही. आता बघा, नवीन सोसायटी एक उघडून ते बंद बी, चालू बी झाला, बंद बी झाला.
तसं केलं तर काय उपयोग नाही. सगळं पार्टीचे शेतकरी असतात गावात. घरात दोन भाऊ बंधू असतात, एक MES मध्ये असतात, एक भाजपमध्ये असतात. परंतु तुम्ही हे आमच्या पार्टीचे नाही, ह्याला कर्ज द्यायचे नाही असं करू नका. सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही कर्ज द्या. आता सेंट्रल गव्हर्नमेंट काल 25,000 कोटी अनाऊन्स केले मोदींनी. हे सोसायटी मार्फत शेतकऱ्यांना पैसे द्यायला, मशिनरी द्यायला, इम्प्लिमेंट द्यायला, ट्रॅक्टर घ्यायला 25,000 कोटी काल जाहीर केलेले. हे सगळं सोसायटी मार्फतच मिळणार शेतकऱ्यांना. म्हणून सगळं मिळून हे सोसायटीचं काम आलं तर सगळं मिळून काम करा. राजकारण आलं तर तुमचं तुमची करून घ्या, एवढं मी सांगून. आणि काहीतरी काम आलं तर मी असले आहे, तुम्ही येऊन स्वतः भेटायला पाहिजे असं काय नाही. फोन केलं तर फोनवर आम्ही तुमचं काम करून देतो. मी जयालो आणि माझ्या शुभेच्छा काही ह्या सोसायटीवर असते म्हणून मी तुम्हाला आश्वासन देऊन मी मला दोन शब्द विराम देतो. नमस्कार.